मुरुडच्या जंजिराचा सिद्दी हा आफ्रिकेतून आलेला हबशी जमातीचा होता. अभेद्य असा सागरी किल्ला जंजिरा हा त्याच्या ताब्यात होता. त्यामुळे अरबी समुद्रावरील त्याचे वर्चस्व वाढत होते. या संपूर्ण समुद्रावर जर आपलं राज्य स्थापन झाले तर इंग्रजांपासून ते पोर्तुगीजांपर्यंत सर्वच जण वठणीवर येतील हे महाराजांना ठाऊक होते. आणि जंजिरा सिद्दीच्या ताब्यात असल्यामुळे मुघलांचा उपद्रव आणखीच वाढत चालला होता. त्यासाठी जंजिराचा बंदोबस्त करावा लागणार होता. तेव्हा महाराजांनी सिद्दीच्या जमिनीवरील हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी मुरुडजवळ असलेल्या काशा बेटावर किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला. शेकडो संख्येने पाथरवड, गवंडी, लोहार काशा बेटावर पाठवण्यात आले व युद्ध पातळीवर काम सुरू झाले. ही बातमी सिद्दीला समजली तेव्हा तो अस्वस्थ झाला, कारण या किल्ल्यामुळे त्याच्या समुद्रातील हालचालींवर मर्यादा येणार होत्या. त्याने लगेचच त्याचे आरमार घेऊन काशा बेटावर चढायची तयारी केली. परंतु महाराजांनी सिद्दीचा बंदोबस्त करण्यासाठी दर्या सारंग दौलत खान यांची आधीच नेमणूक केली होती. तेव्हा किल्ल्याचे बांधकाम सुरू झाले तेव्हा किल्ल्यासाठी लागणारी रसद पुरवण्याचे काम त्यावेळी प्रभावळीचे सुभेदार जिवाजी विनायक यांच्यावर सोपवण्यात आले होते. परंतु केळशी बेट बंदरावर दौलत खानच्या आरमाराला ही रसद वेळेत पोचलीच नाही. केळशीच्या बंदरावर दौलत खान रसदीची वाट पाहत राहिले, परंतु सिद्दीच्या इशाऱ्याने सुभेदाराने रसद पुरवण्यासाठी घोटाळा केला. जेव्हा महाराजांना ही बातमी समजली तेव्हा त्यांनी सुभेदाराला रागात पत्र पाठवले. तेव्हा महाराज त्याच्यावर भयंकर चिडले. त्याचवेळी महाराजांनी सुभेदाराला बडतर्फ केले. या किल्ल्याचे बांधकाम बंद पाडण्याचे सिद्दीचे स्वप्न मात्र अपूर्णच राहिले. रात्रीचा दिवस करत स्वराज्याच्या मावळ्यांनी कमी वेळेत जंजिऱ्याच्या छाताडावर दुसरा जंजिरा उभारला. या किल्ल्याला नाव दिले पद्मदुर्ग. सुभानजी मोहिते यांना या किल्ल्याचे पहिले किल्लेदार बनवले. सतराशे शहात्तरमध्ये पंतप्रधान मोरोपंत पिंगळे यांनी जंजिऱ्यावर हल्ला करण्याची मोहीम आखली. त्यांनी आसपासच्या सोनकोळ्यांची मदत घ्यायची ठरवली. त्याचे प्रमुख होते लायजी पाटील. जंजिरा म्हणजे समुद्राने वेढलेला किल्ला. एकेकाळी सोनकोळी पाटील या किल्ल्यावर राज्य करायचे. भक्कम बांधकाम आणि चोहोबाजूने समुद्र, शिवाय तटावर असलेल्या पाचशे बहात्तर तोफा, यामुळे जंजिरा हा अभेद्य होता. मोरोपंतांनी मचव्यावरील तोफांवर या तटबंदीवर गोळाफेक करायचं ठरवलं, पण हा प्रयत्न फसला. जंजिऱ्याच्या बलाढ्य तटबंदीला भेदता आले नाही. आता मोरोपंतांपुढे प्रश्न पडला. अशा वेळी एक धाडसी कल्पना पुढे आली, ती म्हणजे जंजिऱ्याच्या तटाला शिड्या लावायची. तसं या जीवघेण्या धाडसासाठी पुढे आले ते लायजी पाटील. ते मोरोपंतांना म्हणाले, आम्ही होड्यातून जंजिऱ्यात जाऊन होड्यांच्या शिड्या तटास उभ्या करतो. तुम्ही लगेचच मागोमाग होड्यातून आपले लष्कर घेऊन येणे.
जंजिरा फत्ते करू. ठरल्याप्रमाणे मध्यरात्रीच्या सुमारास लायजींच्या काही होड्या मध्यरात्रीच्या गडद अंधारात जंजिऱ्याच्या तटाजवळ पोचल्या. त्यांच्या सोनकोळी साथीदारांनी रात्री शिड्या होडीत उभ्या करून तटाला लावल्या. त्यावेळी जंजिऱ्यावर रखवालदार तटावरती गस्त घालत होते. खाली मराठ्यांच्या चाललेल्या हालचालीचा कसलाही सुगावा लागणार नाही इतक्या शांततेने काम चालू होते. मोरोपंत आणि त्यांचे सैन्य मात्र आलेच नाही. पहाट होत आली. सकाळच्या उजेडामुळे मराठ्यांचा डाव ही फसण्याची शक्यता होती आणि मग घातच झाला असता. पुन्हा ही वाट कायमची बंद होणार होती. काळजावर दगड ठेवून लायजी पाटलांनी तटबंदीच्या शिड्या काढून घेतल्या आणि निराश होऊन ते अंधारात पद्मदुर्गवर निघून गेले. एक मोठा आरमारी डाव फसला. नाहीतर याच दिवशी सिद्धी समुद्रात दफन झाला असता. लायजींचे हे धाडस पाहून महाराजांनी त्यांना रायगडवर बोलून घेतले. त्यांना पालखीचा मान दिला. तेव्हा दर्यात फिरणाऱ्या कोळ्यांना पालखीचा काय उपयोग म्हणून पाटलांनी पालखी नाकारली. त्यावर महाराजांनी गलबत बनण्याचा आदेश दिला आणि त्यात पालखी ठेवून पाटील भाऊंच्या स्वाधीन केली आणि पाटलांना महाराजांनी दर्या किनाऱ्याची.